आमचे वैद्यकाकांना आम्ही सांगितलं की सर्वात जास्त ज्या मातेच्या आणि स्त्रीच्या मूर्ती आहे या भुसवाळकरांच्या असता गेल्या काही टायमापासून भुसवाळचे पन्नास मंडळांच्या आसपास तिथून बरणपूरला येता आणि येणं आणि जाण्यामध्ये नेहमी ने घरच्यांना चिंता राहते की गेलेले आपले बालक आहे ते केव्हा पोचतील काय नाही आणि प्रत्येक मंडळाचा जो एक करता राहतो त्याच्यामागे पण फार मोठं टेन्शन राहतं की व ज्याला तिथं नेलं आहे त्याला परत इथं व्यवस्थित आणायचं या सर्व गोष्टीचा विचार करून काकांना आम्ही सांगितलं की तुम्ही भुसावळलाच या तुम्हाला इथं सर्व आम्ही सुविधा देतो आणि इथंच मूर्ती बनवा जेणेकरून भुसावळचे जेवढी छोटे मोठे पन्नास मंडळ आहे त्यांना ह्या गोष्टीपासून मुक्तता होईल इथून ब्रह्मपूर जाणं ब्रह्मपूरून परत येणं लागणारा खर्चही वाचेल होणाऱ्या अपघात वगैरे ज्या गोष्टी राहतात त्या सर्व वाचतील काकांनी आमच्या शब्दाला मान दिला याबद्दल आम्ही यांचं धन्यवाद करतो कारण की किती झालं तरी स्त्रीची मूर्ती बसणारच आहे आपण ह्या जगात राहू नको राहू मातीची मूर्ती बसणारच आहे आणि त्याच्यामुळे इथं आल्यामुळे ह्या कायमस्वरूपी आता भुसावळमध्ये मूर्ती बनतील प्रत्येक मंडळाचे पंचवीस तीस हजार रुपये जाना येण्याचा खर्च जो बी असेल तो वाचेल आणि सर्व गोष्टी वाचतील काकांचा परत धन्यवाद करतो ज्यांनी पुढाकार घेतला निवृत्ती पाटील आणि भैया ठाकूर यांचंही मी आभार मानतो की ज्यांनी ह्या गोष्टीला काकांना समजून सांगून व्यापार व्यवसायाने कसं चांगला विषय आहे हे पटवून दिलं त्याबद्दल आमचे माझे सरपंच प्रणभाई गुंजळ यांनी एक रुपये भाडं किंवा कोणताही खर्च न घेता ही जागा फक्त आमच्या शब्दाच्या खातीर मोफत दिली याबद्दल यांचं सर्वांचा आभार मानतो आणि सर्व मंडळांना सांगतो की आता तुमचं बरणपूर जाण्याचं टेन्शन मुक्त एक मला आत्ता उत्सव वाटून आला आहे इथे काम करताना मी विश्वास करण्यासाठी इथे आलेलो आहे त्यांना जो त्रास होतो बऱ्यानपूर भुसाळला मूर्ती आणायचा तो बघितला त्यासाठी मी पण विचार केला की नाही आपण तिथे भुसाळला कारखाना उघडायला पाहिजे पिंटूबाऊन निवृत्ती यांनी मला हे केलं की तुम्ही इथे भुसाळला कारखाना उघडा मी पण त्यांच्या गोष्टीला मान दिला नाही इथे कारखाना उघडला इथे आपली मूर्ती किती फुटापर्यंत राहणार आहे म्हणजे किती फुटापासून तर किती मोठ्यापर्यंत राहणार सहा फुटापासून तर एकवीस बावीस फुटापर्यंत मूर्ती तयार झाली